नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या व्हिडिओ मार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, आज एकच भव्य दिव्य अस मौजे चोराडे येथे एक आदत एक बैलच मैदान पार पडत आहे व या मैदानामध्ये आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर ही पळायला आला आहे. तर तो नेमका कोणत्या गटात पळाला व त्याच्या पॅरा कोण गट पास झाला की नाही याची मित्रांनो मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तर त्याच्या आधी जर आपण चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने करून बैलगाडी क्षेत्रातील सर्वात पहिली अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. तर चला पाहू की आजच्या मौजे नागठाणे येथील मैदानात बकासूर गट पास झाला की नाही. तर आज बकासूरचा पॅरा होता नवीन नंदी महाराज. भरपूर दिवसांनी बकासूर हा आपल्याला आदत मैदानात पलताना दिसणार आहे व कोणत्या गटात पळाला? तर मित्रांनो, गट क्रमांक तेरा मध्ये मात्र बकासूर हा पळाला. तर मित्रांनो, गट क्रमांक तेरा मध्ये फक्त दोन गाड्या पळाल्या व खुला असा गट पास केला आहे, स्वतः निकाल घेतला आहे. तर मित्रांनो, बकासूर हा सेमीसाठी पास झाला आहे. तर मित्रांनो, आपल्याला हे मैदान पीक तीन लाईव्ह वरती पाहायला मिळेल. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.